सरकारी शाळा सुधारण्यासंदर्भात डीसींना आम आदमी पार्टीचे निवेदन. आम आदमी पार्टीच्या वतीने मोर्चा काढून बेळगाव जिल्ह्यातील विविध शासकीय शाळांची पाहणी करून पाहिले असता सरकारी शाळेची अवस्था अत्यंत वाईट असल्याचे निदर्शनास आले आहे. अशा निकृष्ट पायाभूत सुविधांमुळे दर्जेदार शिक्षण रोखले जात आहे. यामुळे आज पालक आपल्या मुलांना खाजगी शाळेत शिकण्यास भाग पाडत आहेत. खाजगी शाळांचे भरमसाठ शुल्क आज पालकांना परवडणे कठीण झाले आहे. यावरील प्रमाणे समस्या संदर्भात आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आंदोलन छेडून विनंती करतो की कृपया जिल्ह्यातील सरकारी शाळांशी संबंधित समस्या तुमच्या निदर्शनास आणून द्याव्यात, यासाठी मोर्चा आणून निवेदन सादर करण्यात येत आहे, अशी माहिती आम आदमी पार्टीचे सदस्य श्री रिजवाना अहमद मकानदरा यांच्या नेतृत्वाखाली मोर्चा काढून जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन सादर करण्यात आले. 1. सरकारी शाळांमध्ये सरकारी नोकरांना सेवा द्यावी. पहिली ते चौथी, 2. पहिली ते चौथीपर्यंतच्या सर्व शाळा वर्गातील सर्व विद्यार्थ्यांना खुर्ची आणि डेस्क उपलब्ध करून दिले पाहिजेत. कोणत्याही विद्यार्थ्यांना जमिनीवर बसवू नये. 3. सर्व शासकीय शाळांमधील मूलभूत सुविधांचे लेखापरीक्षण करणे आणि सर्व सुविधांची तरतूद करणे. 4. सरकारी शाळेत डिजिटल तंत्रज्ञानाचे एकत्रीकरण. 5. सर्व सरकारी शाळांमध्ये खेळाचे साहित्य असलेले योग्य मैदान असावे. 6. सर्व शाळांमध्ये RO साचणारे पाणी असावे. 7. सर्व सरकारी शाळांमध्ये स्वच्छ स्वच्छतागृहे असावीत. 8. प्रत्येक मुलासाठी समान शिक्षण, गरीब वर्ग, मध्यमवर्गीयांसाठी दर्जेदार शिक्षण.
गवर्नमेंट स्कूल को इम्प्रूवमेंट करने के लिए सरकार के सामने हमारी एक मांग है। हमने बहुत सारे स्कूलों को विजिट किया, पर्सनली मैं भी 10 से 15 साल, 10 से 12 साल तक ये काम पे लगा हुआ हूँ। बहुत सारे स्कूलों पे मैं पर्सनली विजिट किया हूँ, गवर्नमेंट स्कूलों पे, और हमारे पार्टी के कार्यकर्ताओं के साथ विजिट किए। हम लोग देखे हैं कि गवर्नमेंट स्कूल की हालत इतनी ख़राब है कि आज भी ये इतने एडवांस देश के अंदर फर्स्ट स्टैंडर्ड से लेके फोर्थ स्टैंडर्ड तक के बच्चे ज़मीन पे बैठ के पढ़ रहे हैं। ये हमारे लिए बहुत शर्म की बात है, क्योंकि आज ऐसे ऐसे स्कूल शुरू हो रहे हैं, ऐसे स्कूल के कंपटीशन के मौके पर गवर्नमेंट स्कूल अपने स्कूलों पे बिल्कुल ध्यान नहीं दे रही है। आज इंफ्रास्ट्रक्चर के नाम पे स्कूलों में जीरो है, ना डेस्क है, ना बोर्ड सही है, ना डिजिटल बोर्ड्स का अभी तक हमारे यहाँ पे अलोकेट हुआ है, कुछ नहीं है। सिर्फ गवर्नमेंट स्कूल नाम के लिए चल रही है। हमारी मांग है कि गवर्नमेंट स्कूल को स्कूल की तरह चलाए, ना कि सिर्फ नाम के लिए। आज वहाँ पे लाखों लोग पढ़ रहे हैं गवर्नमेंट स्कूल में, उन बच्चों के भविष्य का क्या होगा अगर इसी तरह की एजुकेशन अगर उनको मिलेगी। वहाँ पे छोटे से छोटे प्राइवेट स्कूल में आज क्वालिटी एजुकेशन मिल रही है, लेकिन हमारे गवर्नमेंट स्कूल में क्वालिटी एजुकेशन के नाम पे कुछ भी नहीं मिल रहा है। टीचर्स बहुत क्वालिफाइड है, लेकिन उनके पास इंफ्रास्ट्रक्चर नहीं है, उनको पढ़ाने के लिए वो सुविधा, वो सिस्टम्स नहीं है। आज लोग बोलते हैं कि गवर्नमेंट स्कूल में एडमिशन नहीं हुए, सर डिपार्टमेंट में सरकार भी बोलते हैं कि एडमिशन नहीं हो रही है। नहीं होने के कुछ वजह है। जब स्कूल में स्कूल जैसा एनवायरनमेंट नहीं है तो एडमिशन होगी कहाँ से?
कौन माँ बाप हैं कि अपने बच्चों को जाके ज़मीन पे बैठाएंगे? बहुत मजबूर वाले लोग जाके बिठा रहे हैं ज़मीन पे, लेकिन उन बच्चों का भविष्य का क्या होगा? तो इन बच्चों के भविष्य के लिए आज हम लोग इस लड़ाई को लड़ने के लिए यहाँ पे खड़े हुए हैं। हमारी सरकार से मांग है कि गवर्नमेंट स्कूल को प्राइवेट स्कूल से बेटर बनाए, ताकि हर आदमी, चाहे वो गरीब हो, अमीर हो, मिडिल क्लास हो, हर आदमी अपने बच्चों को गवर्नमेंट स्कूल में पढ़ाए। जबकि ये हमारा संवैधानिक अधिकार है। हर 6 साल से लेकर 14 साल के बच्चे तक फ्री एजुकेशन हमारा अधिकार है। इस अधिकार के तहत हम इस मांग को रख रहे हैं। कृपया सरकार से हम लोग निवेदन करते हैं कि सरकार जल्दी से जल्दी अपना कदम उठा के इस हमारी मांग को पूरी करने के लिए अपना कदम उठाए। मैं रिजवान अहमद मकानदार, सिटी प्रेसिडेंट, बेलगाम.
माझं नाव संध्या धरमदास आहे. मी आम आदमी पार्टीची कार्यकर्ता आहे. म्हणजे कसं, दरवर्षी जसं तुम्ही सँक्शन करून घेतात, जे पार्टीचे लोक येतात ते हे करतात, काही म्हणजे सुधारणा वगैरे नाही. जसं बघितलं तर शाळेचं गंभीर परिस्थिती आहे. म्हणजे पावसाळ्यात म्हणजे शाळेचं मुलांचं फार अवस्था खराब होते आणि म्हणजे 1 ते 5वीपर्यंत डस्ट नसतंय बसायला मुलांना, आणि कसं जेवणाचं पण काही बरोबर नसतंय. म्हणजे तुम्ही म्हणजे गेस्ट टीचर लोकांना म्हणजे सोडून शिक्षक जे गव्हर्नमेंट शिक्षक असतात ते सुट्टीवर असतात. जास्तीत जास्त म्हणजे गेस्ट टीचर वगैरे म्हणून काम करतात, त्याच्यावर लक्ष द्यायला पाहिजे गव्हर्नमेंट. म्हणजे फार फार म्हणजे फार असं काळजी घ्यायला पाहिजे मुलांच्यावर. हा अंगणवाडीचं पण, अशा अंगणवाडीचं पण त्यांचं पण म्हणजे कसं सांगतात एक, देतात एक. म्हणजे गरोदर बायांना फार फिरायला लागतात, त्यांचे जे फूड असते ते त्यांना त्यांच्यापर्यंत पोचत नाहीत, म्हणजे अर्धा तर अर्धा हे होत आहे. हा, और सिव्हिल हॉस्पिटल आम्ही भीम स्पेशलिस्ट म्हणतो त्यांचा, म्हणजे आता फारच लोकांचं गरिबांचं खरं म्हणजे काही तर काही इकून असं इलाज करून घेत असतात, ते व्हायचं नसतंय. आता म्हणजे कसं त्यांचं 2 करोड 180 करोड सँक्शन करून त्यांनी म्हणजे जसं कंप्लीट पण करून घेतले 2 वर्षात, काही सुधारणा नाही. गेलं तर म्हणजे चांगलं ट्रीटमेंट मिळत नाहीत. म्हणजे गरीब माणूस काय करायचं, म्हणजे पुढं जाऊन त्यांनी दुसरे हॉस्पिटलचं महंगे हॉस्पिटल हे करतात, नंतर ते पे करण्यासाठी त्यांनी काही तर जमीन विकून ते सगळं पुरावा करतात, ते सगळं व्हायचं.